नमस्कार, Sangita's रेसिपीमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज मी बनवले आप्पे, ते सुद्धा एक खास इन्ग्रेडियंट्स घालून, जे की आपल्याला वजन कमी करण्यासाठी आणि आपल्या हृदयासाठी खूप फायदेशीर असं आहे. तर मी घेतले आहे ओले शिंगाडे, जे की आता भरपूर मिळत आहे बाजारामध्ये. ते मी घेतले आहे अर्धा पाव. त्यातला आपण जो गर असतो तो काढून घेतलेला आहे. आता आप्पे करण्यासाठी आपण पाच सहा हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि हिरवे वाटाणे, जे की बाजारात आता भरपूर मिळत आहे, ते आपण एक वाटी घेतले सोलून, एक चमचा जिरं आणि एक चमचा हळद
हम्म.
आणि एक चमचा यामध्ये आपण घालत आहोत धनेपूड.
खाली झाली झाली.
आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. त्याच भांड्यामध्ये आपण आता शिंगाडे जे सोलून घेतले आहे ते आपण घालून घेतले आहे, ते सुद्धा आपण छान असे बारीक करून घेतलेले आहे. आणि एक चमचा यामध्ये आपण ओवा घालून घेत आहोत, त्यामुळे छान अशी चव येते. आणि चिरून घेतलेली थोडीशी ताजी हिरवी मेथीची भाजीसुद्धा आपण यामध्ये घातली आणि थोडीशी कोथिंबीर, अर्धा वाटी रवा आणि एक वाटी बेसन पीठ घातलेलं आहे. आणि यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे एक चमचा. हे सर्व साहित्य आपल्याला छान हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपले जे आप्पे आहे ते अतिशय पौष्टिक, हेल्दी असे बनणार आहेत. यामध्ये आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला सरभरीत असं छान आप्प्यांसाठी जे पीठ लागतं तसं आपल्याला भिजवून घ्यायचं आहे, छान हाताने मिक्स करून हे अशा प्रकारे. आता आपण आप्पे बनवून घेऊ. आप्पे पत्रामध्ये आपण थोडं थोडं तेल घालून घ्यायचं आणि यामध्ये आपण खालच्या बाजूला थोडी थोडी तीळ घातली. तीळ घातल्यामुळे आपले आप्पे खूप सुंदर दिसतात. तीळ तळतळायला लागली, आता आपण गॅस बंद करून घेतला आहे. आता यामध्ये आपण तयार जे मिश्रण आहे ते घालून घ्यायचं आहे. अतिशय सुंदर असा रंग आलेला आहे आणि हे लो ते मीडियम आचेवर आपल्याला छानपैकी होऊ द्यायचे आहेत. यावर झाकण ठेवून पाच मिनिटं झाले, आता आपण बघून घेऊ. हे बघा किती सुंदर असा रंग आलेला आहे. आता खालच्या बाजूने आपण हे उलटवून घेणार आहोत. तर तुम्ही सुद्धा हे आप्पे करून बघा, खूप सुंदर आणि चविष्ट बनतात. तर ज्यांना वजन कमी करायचे आहे त्यांच्यासाठी खूप फायदेशीर असे हे आप्पे आहेत. याच्याने आपलं पोट छान असं भरलेलं राहतं. यामध्ये आप-, पोटॅशियम आहे, भरपूर प्रमाणात फायबर आहे.
जे आपल्या हार्टसाठी, ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी खूप फायदेशीर आहे. तर नक्की करून बघा, अतिशय पौष्टिक हेल्दी अशी रेसिपी मी बनवून दाखवली आहे तुम्हाला. तर हे यावर मी थोडं थोडं तेल घालते आहे, हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नाही घातलं तरी चालेल. तर अशाच हेल्दी साध्या सोप्या रेसिपी नव नवीन मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. आता झाकण ठेवून आपल्याला हे पाच मिनटं छान होऊ द्यायचं आहे. दोन्ही साईडने मस्त असेच आपले आप्पे तयार झालेले आहे. गरमागरम आप्पे चटणी किंवा दह्यासोबत खाऊ शकता आणि नक्की Like करायला विसरू नका. धन्यवाद.